सबस्क्राइब कीजिए जनरल स्टूडियो को और बेल आइकन को दबाइए जनरल इन्फॉर्मेशन और एंटरटेनमेंट वीडियोस के लिए।
जनरल स्टुडिओमध्ये मी मोहसिन आपले स्वागत करतो. या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र राज्यात माझी लाडकी बहीण ही योजना सुरू करण्यात आलेली आहे, त्याबद्दल काही माहिती आपण पाहणार आहोत. प्रामुख्याने ही योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या नावाने सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेचे मेन उद्देश म्हणजे हे महाराष्ट्र राज्यातील महिलांना, मुलींना पुरेशा सोयी सुविधा उपलब्ध करून देणे हा प्रामुख्याने या योजनेचा उद्देश आहे. यानंतर त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील महिलांना स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, महाराष्ट्र राज्यातील महिलांना व मुलींना सशक्त चालना मिळणे आणि महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषणाची स्थिती सुधारणे या उद्देशासाठी ही जे योजना आहे ते लागू करण्यात आणि अंमलात आणण्यात आलेली आहे. योजनेचे स्वरूप. पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण सक्षम बँक खात्यात दरमहा पंधराशे इतकी रक्कम दिली जाईल. तसेच केंद्र किंवा राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभ योजनेद्वारे पंधराशे पेक्षा कमी लाभ असले असेल तर फरकाची रक्कम ही या योजनेद्वारे पात्र महिलेच्या पात्र महिलेच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. योजनेचे लाभार्थी महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते साठ वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित आणि निराधार महिला अशा महिला या योजनेसाठी पात्र ठरतील. दुसरी पात्रता म्हणजे लाभ जे लाभार्थी महिला आहे ते महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित आणि निराधार महिला असणे आवश्यक आहे. किमान वयाची एकवीस वर्षे पूर्ण व कमाल साठ वर्षे पूर्ण होईपर्यंत या योजनेचे लाभ घेण्यात येणार आहे. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याचे बँक खाते असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम रुपये दोन लाख पन्नास हजार पेक्षा जास्त नसावे अशी एक अट या योजनेसाठी ठेवण्यात आलेली आहे. आता या योजनेअंतर्गत अपात्र जे ठरणार आहेत त्याबद्दल काही पॉईंट्स या आदेशामध्ये देण्यात आलेले आहेत.
त्यापैकी पहिला जे पॉईंट आहे ते ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार वार्षिक उत्पन्न रुपये दोन लाख पन्नास हजार रुपयेपेक्षा जास्त आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे, म्हणजे ज्यांच्या कुटुंबातील सदस्य हे टॅक्स रेग्युलरपणे भरतो असा उमेदवार अपात्र ठर ठरवण्यात येईल. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी किंवा निमसरकारी उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकार यांच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्त किंवा निवृत्त वेतन घेत आहेत, परंतु बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार नाहीत. सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे रुपये पंधराशे पेक्षा जास्त लाभ घेतला असेल तर ही अशी महिला या योजनेअंतर्गत अपात्र ठरणार आहे. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार किंवा आमदार आहेत अशी पण महिला या योजनेअंतर्गत अपात्र ठरणार आहे. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक किंवा सदस्य आहेत असे उमेदवार या योजनेसाठी पात्र ठरणार नाहीत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे असे पण उमेदवार किंवा महिला या योजनेअंतर्गत अपात्र असतील. ज्यांच्याकडे चारचाकी वाहन वाहने आहेत, याच्यामध्ये ट्रॅक्टर वगळून अशी माहिती या जी आरमध्ये देण्यात आलेली आहे. सदर योजनेच्या पात्रता व अपात्रता निकषामध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता असल्यास नियोजन व वित्त विभागाचे अभिप्राय घेऊन शासनाच्या मान्यतेने कार्यवाही करण्यात येईल. सदर योजनेमध्ये लाभ मिळवण्याकरिता खालील कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहेत. म्हणजे या योजनेअंतर्गत जे उमेदवारासाठी लागणारे जे डॉक्युमेंट्स आहेत त्यांची लिस्ट हे तुमच्यासमोर देण्यात आले आहे. यापैकी पहिल्या लिस्टमध्ये म्हणजे या लिस्टमध्ये पहिला क्रमांक आहे योजनेसाठी जे लाभ लाभासाठी ऑनलाईन अर्ज केला आहे त्याची एक प्रत लागेल, लाभार्थ्याचे आधार कार्ड लागेल, महाराष्ट्र राज्याचे राज्याचे आदिवासी प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला या दोन्हीपैकी कोणता तरी एक प्रत लागेल. सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखांचा उत्पन्नाचा दाखला जे की दोन लाख पन्नास हजार रुपयेपेक्षा कमी असलेला हा एक याच्यामध्ये अनिवार्य आहे, म्हणजे मॅन्डेटरी आहे. बँक खाते पासबुक याच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत याच्यासाठी आवश्यक आहे. पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड आणि सदर योजनेच्या अटी शर्ती पालन करण्याबाबत हमीपत्र उमेदवाराकडून देण्यात यावे. हे एक याच्यामध्ये आवश्यक कागदपत्र आहे. लाभार्थी निवड, आता हे जे आहे हे तेवढे काही इम्पॉर्टंट नाही आपल्यासाठी. आणि महत्त्वाचे म्हणजे या योजनेमध्ये जे एलिजिबल म्हणजे जे पात्र ठरतील त्यांची जे लिस्ट आहे ते नगरपंचायत, ग्रामपंचायतच्या नोटीस बोर्डवरती किंवा वॉर्डमध्ये नोटीस बोर्डवरती हे लावण्यात येणार आहेत किंवा आपले जे अंगणवाडी सेविका असतात त्यांच्याकडे पण हे लिस्ट उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर सदरील व्हिडिओमध्ये आज एवढेच. आपण या व्हिडिओला बघितलात याबद्दल धन्यवाद. लाईक करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.